नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा 2024मध्ये सर्वात कमी मताने निवडून गेलेले पाच आमदार आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. पाचव्या क्रमांकावरती नवापूर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार रूपसिंग नाईक हे अवघ्या 1121 मतांनी निवडून गेलेले आहेत. आणि चौथ्या क्रमांकावरती आहे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे गायकवाड संजय रामभाऊ हे अवघ्या 841 मतांनी निवडून गेलेले आहेत. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे बेलापूर मतदारसंघाच्या मंदा म्हात्रे ह्या अवघ्या 377 मतांनी निवडून गेलेले आहेत, त्या भाजपाच्या आमदार आहेत. आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे साकोली मतदारसंघ, साकोली मतदारसंघ अध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले हे अवघ्या 208 मतांनी निवडून गेलेले आहेत. आणि पहिल्या क्रमांकावरती आहे मालेगावमध्ये विधानसभा मतदारसंघातील AIMIAचे विद्यमान आमदार मुफ्ती मुहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे सर्वात कमी मताने म्हणजे 162 मतांनी निवडून गेलेले आहेत. तर हे होते आपले पाच सर्वात कमी मतांनी निवडून आलेले पाच आमदार.